B न्यूजमध्ये आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. राज्य मंत्रिमंडळाची साप्ताहिक बैठक आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. त्यामध्ये यंत्रमागांना अतिरिक्त वीज दर सवलतीसाठी नोंदणीची अट मार्च 2025 पर्यंत शिथिल करण्याचा निर्णय झाला, तर नगराध्यक्षपदाचा कालावधी अडीच वर्षावरून 5 वर्षापर्यंत वाढवण्यात आलाय. त्याचे राजकारणात दूरगामी परिणाम होणार आहेत. राज्यातील विधानसभा निवडणुका जसजशा जवळ येऊ लागल्या आहेत तसे महायुती सरकारकडून जनतेवर प्रभाव टाकणारे निर्णय घेतले जात आहेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राज्यात चांगलीच लोकप्रिय झाली आहे. आज मंत्रिमंडळाच्या साप्ताहिक बैठकीत एकूण 8 निर्णय घेण्यात आले. त्यामध्ये यंत्रमागांना अतिरिक्त वीज दर सवलतीसाठी नोंदणीची अट मार्च 2025 पर्यंत शिथिल करण्याचा निर्णय घेण्यात आलाय, तर नगराध्यक्ष पदाचा कालावधी अडीच वर्षावरून 5 वर्षांपर्यंत वाढवण्यात आलाय. शिवाय विदर्भ आणि मराठवाड्यातील दुग्ध विकासाला गती देण्यासाठी 149 कोटी रुपयांच्या निधीला आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत मंजुरी देण्यात आली आहे. तर शासकीय, खाजगी वैद्यकीय महाविद्यालयांच्या निवृत्त अध्यापकांना यापुढे ठोक मानधन दिलं जाईल. दरम्यान 6000 किलोमीटर रस्त्यांच्या डांबरीकरणाऐवजी सिमेंट काँक्रिटीकरण करण्याच्या सुधारित 37,000 कोटी रुपये खर्चाला मंत्रिमंडळानं मान्यता दिली आहे. सौर ऊर्जा प्रकल्पाच्या कर्जासाठी KFW कंपनीशी स्थिर व्याजदरानं करार केला जाणार आहे. मराठवाड्यातील खालसा झालेल्या वर्ग 2च्या इनाम आणि देवस्थानच्या जमिनी वर्ग 1 मध्ये रूपांतरित करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. तसंच डेक्कन कॉलेज, गोखले अर्थशास्त्र आणि राज्यशास्त्र संस्था आणि टिळक महाराष्ट्र विद्यापीठ या संस्थातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना वैद्यकीय प्रतिपूर्ती योजना लागू करण्याला आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली आहे.